ना जय शिवराय चार तारखेला अमोर लोकोषण आपलं आपण उद्या म्हणजे चार जून दोन हजार चोवीस रोजी उद्या सकाळी दहा वाजता आपण अमोर लोकोषण अंतरवानी करणार होतो परंतु सरकारच्या काही असा दबाव आणला आहे प्रशासनावरती की त्यांनी आपल्याला परवानगी नाकारली पण आता तीन तारीख चार तारखेला उद्या बसणार आहेत आपण जाऊ शकत नाही ते गाव सांगतो सविस्तर मी फेसबुक लाईव्हमध्ये आहे सविस्तर आता तुम्ही त्याच्यावरती ऐका फक्त सगळ्यांना एवढीच विनंती चार जूनला आंतरवादीत आपण येऊ नका चार जूनचा अंतरवादी पोषण आपण आठ जूनला करणार आहे काही अनेक अडचण त्यात आले आहेत मराठ्यांच्या पोरांचं कल्याण होऊ नये म्हणून काही लोकांनी जाणीवपूर्वक सरकार मराठ्यांशी गद्दारी करून सरकारच्या बाजूने झालेली त्यामुळं हे मराठ्यांचं कल्याण होऊ नये ही त्यांची भूमिका आहे म्हणून सगळ्यांना हजोडून ते करणारे कोणी असू द्या त्यांना कोणी बोलायचं नाही काय नाही सगळ्यांनी शांत राहायचं आपलं ध्येय आपण आरक्षणावर ठेवायचं त्याच्यामुळं मी जास्तीचं न बोलता